ठाण्याचा महाराजाचा पाटपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. पावसाळ्याला सुरुवात झाल्यानंतर सणोत्सवांच्या तयारीला सुरुवात होते. सर्वांना वेध लागतात ते म्हणजे गणेशोत्सवाचे. वर्षभर गणरायाची प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो. लाखो गणेश भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या ठाण्याच्या महाराजाचा पाटपूजन सोहळा रविवार तीस जून रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. बालमित्र गणेशोत्सव मंडळ गेली अठ्ठेचाळीस वर्ष परंपरा जपत गणेशोत्सव साजरा करतंय. बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे सर्वेसर्वा माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या हस्ते पाटपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर तसेच सर्व मंडळांचे सभासद, पदाधिकारी, गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्यातील किसननगर परिसरात ढोल ताशाच्या गजरात पाटपूजन सोहळा संपन्न झाला. बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे आकर्षक देखावे साकारले जातात. मोठ्या संख्येने भाविक येथे गर्दी करत असतात. तर यंदाही आकर्षक असा देखावा साकारण्यात येणार असल्याचे माजी आमदार रवींद्र फाटक यांनी सांगितले.
ठाण्यामध्ये ठाण्याचा महाराजा हा गणपती अख्ख्या ठाणे शहरामध्ये प्रसिद्ध आहे आणि आमच्या बालमित्र गणेशोत्सव मंडळ हे अठ्ठेचाळीस वर्ष साजरं करत आहे. मला वाटतं एक गाव एक गणपती ही कल्पना या मंडळाने घेतलेली आहे आणि या माध्यमातून या विभागामध्ये जास्तीत जास्त सर्व मंडळं या बाल गणेशोत्सव मंडळाला सहकार्य करत असतात आणि त्या माध्यमातून हा गणपती साजरा केला जातो. हा गणपती जो आहे जसा ठाण्यामध्ये प्रसिद्ध आहे तसा महाराष्ट्रामध्ये पण प्रसिद्ध आहे आणि या माध्यमातून हे अठ्ठेचाळीस वर्ष आहे आणि याचा आज पाठपूजन झालेलं आहे. आणि आजपासूनच मला वाटतं जी वातावरण दिसतंय इथे आपल्या मंडळाच्या माध्यमातून की आजपासून गणपतीची सुरुवात झाली आहे आणि गणपतीचं कधी आगमन होत आहे असं आमच्या सर्व भाविकांना आणि मंडळाच्या सदस्यांना वाटतं. दरवर्षी ह्या विभागामध्ये माध्यमातून या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी एक चांगलं कल्पना एक देखावे केले जातात, ज्याच्या माध्यमातून इथले सर्व भाविक ठाण्याचे असतील, मुंबईतले सर्व एम एम आरमधले भाविक या गणपतीसाठी दर्शनासाठी येत असतात आणि मोठी अकरा दिवस गर्दी असते. मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते प्रत्येक दिवशी काही ना माध्यमातून कार्यक्रम राबवत असतात आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठाण्याच्या महाराजाची एक ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये याची उंची मोठ्या पद्धतीने केलेली आहे. पण यंदा याचा डेकोरेशन एक चांगला मोठ्या देखावा असेल.